नमस्कार शेतकरी बांधवांना, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मे मधील अवकाळी पावसात रिकटचा प्लॉट असेल, खरड छाटणीनंतर गर्भधारणेमध्ये येणाऱ्या अडचणीवर आपण या अवकाळी पावसात कशा संदर्भामध्ये त्या ठिकाणी कामकाज केलं पाहिजे. व्हिडिओचा विषय नीट परत एकदा लक्षात घ्या. अगदी संक्षिप्त स्वरूपात सांगतो की मे मधील अवकाळी पाऊस ढगाळ वातावरणामध्ये रिकट आणि खरड छाटणीतल्या प्लॉटला सूक्ष्मगड निर्मितीमध्ये येणाऱ्या अडचणीवर कशी मात कराल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी रिकटच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. सुधाकर व्हरायटीचा प्लॉट आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी गेल्या 2-3 वर्षापासून तुम्ही 4-5 व्हिडिओ बघितले असेल. मोरे साहेब, तुमचं नाव जाणून घेत असताना केशव मोरे नाव आहे, नाव सांगायची गरज नाही, फक्त पत्ता सांगा.
मुक्काम पोस्ट भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9767361552.
आपली सुधाकर व्हरायटीची बाग आहे.
हो.
या बाजूला आपली SSNची बाग आहे, ती पण आपल्याकडे डॉक्टर किसानकडे गेल्या 3-4 वर्षापासून आहे.
SSNची व्हरायटी.
एकंदरीत फक्त एकच प्रश्न तुम्हाला विचारतो की हा सातत्याने होणारा अवकाळी पाऊस आणि या रिकटच्या बागेमध्ये जर आपण बघितलं म्हणजे खालून खोड आपलं मॅच्युरिटी होत आहे, खोडाची जाडी असेल, या काड्यांची संख्या असेल, वरती काडी तयार होत असताना ही काडी मॅच्युरिटीला सुरुवात झाली, तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला काय फायदा मिळाला?
ज्याला द्राक्षशेती करायची त्यांनी मग मार्गदर्शन करूनच घेतली पाहिजे, तर तो उपयोग नाही तर काही लावून घ्यायचा आणि कर्ज का किंवा करून घ्यायचं आणि मग आपल्या शिवाय दोष जास्त किंवा व्हरायटी दोष जास्त चुकीचं आहे बस, बरोबर की नाही?
हां हां, एक नंबर. तुम्ही म्हणजे जे उत्तर दिलं
दुसऱ्यावर आपलं लोटण्यात मजा नाही बस.
कुठंतरी चांगलं मार्गदर्शन घेऊन चांगल्या पद्धतीने काम करून उत्पादनातील वाढ करताना खर्च देखील तितकाच कमी ठेवता आला पाहिजे.
हो,
आता ही तुमची रिकटची पहिल्याच वर्षाची बाग आहे.
बरोबर.
आपण जर बघितलं ओलांडा वगैरे काडी सगळं या ठिकाणी या स्टेजला मे महिन्यामध्ये आपण 17 तारखेला व्हिडिओ घेतो.
हो,
इतकी सुंदर काडी नियोजन आहे, खोड तुमचं मॅच्युरिटीकडे जात आहे, वरती पांढरं पडायला सुरुवात झाली, काडी नियोजन अगदी व्यवस्थित आहे. तुम्हाला वाटतं का यावर्षी पहिल्याच वर्षी तुम्हाला चांगल्यापैकी 10-12 किलोचं उत्पादन प्रति झाड मिळेल?
10-12 किलो तर प्रत्येक झाड निघणारच आहे, त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा आपल्याला लागली कारण ते तशा मॅच्युरिटी झाले झाड आणि काड्या पण बनल्या तेवढ्या.
बरं, हां. याच्यामध्ये श्रेय म्हणजे नेमकं तुम्ही 3-4 वर्षापासून SSNची बाग सांभाळत होतात.
हो
ही बाग ग्राफ्टिंग केली त्यावेळेस तुम्ही मला विचारलं की सर प्लॉट रजिस्टर करायचा, पण मी तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं की रिकट केल्यानंतर डॉक्टर किसानच्या ताब्यात द्या, आणि ते ताब्यात दिल्यानंतर काय बदल जाणवला?
हो, बरोबर.
कारण मला सस्यसन वाढीला फार त्रास झाला. मी 3 वेळेस ती झाडं वरती नेले.
हां हां
हां, आणि यावेळेस मला म्हणजे कमीत कमी लावड आनंद वाटला बा, कमीत कमी म्हणजे आपण सक्सेस झालो बा असं.
हां,
का जुने बागायतदाराप्रमाणे आपण काहीतरी केलं बा असं, बाकी काही नाही असं.
योग्य मार्गदर्शन लाभलं, योग्य तुमचं नियोजन त्या ठिकाणी.
हो.
आणि आपला व्हिडिओचा विषय आहे की या अवकाळी ढगाळ वातावरणामध्ये रिकटची बाग असेल, त्याचप्रमाणे खरड छाटणीची बाग असेल, काही बागा उशिरा छाटलेल्या आहे, काही बागा त्या ठिकाणी बगलफूट काढतायत, काहींचे सबकेन चालू आहे. अशा वेळेस आपण कोणता बदल केला पाहिजे त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फॉस्फरसयुक्त खतांचा वापर करताना एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर. आता या ठिकाणी जर बघितलं, आताच तुम्हाला या ठिकाणी घड निघायला सुरुवात झाली, अतिशय सुंदर. तुम्ही त्या बाजूने तोडलं ना, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला दिसत असेल.
हो, आहे आहे.
म्हणजे ही चांगली लक्षणं आहे, नीट लक्षात घ्या, ही खूप चांगली लक्षणं आहे. काही शेतकरी विचारतात की सर आत्ताच घड निघताय, मग पुढं घड येतील का नाही? हे खूप चांगले लक्षण आहे, चांगली गर्भधारणेची लक्षणं आहे. तर आपण काय करायचं, या सातत्याने होणाऱ्या अवकाळी पावसात खरड छाटणीच्या बागा असतील, बगलफुटा निघतायत, त्याचप्रमाणे सबकेन करताय, विरळणी करताय, रिकटच्या बागा आहे, वलांडा बनवतायत, काड्या 3-4 पानावर सबकेन करतायत, त्यावेळेस आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवत असताना त्या ठिकाणी 2-3 गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्यायच्या आहे. त्यामध्ये हा वाढलेलं टेम्परेचर, वाढलेली ह्युमिडिटी, आर्द्रता वाढली आहे, मग अशा वेळेस डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू तुमच्याकडं आगमन करणार आणि त्याच वेळेस गर्भधारणा होत असताना आपल्याला कोणत्या तीन ते 4 फवारण्या त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिली फवारणी तुमचं एक्सपोर्टचं काम असू द्या, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असू द्या, त्या ठिकाणी जर पाऊस होतोय सातत्याने, तुम्ही कीटकनाशकची फवारणी केली असेल आणि त्यानंतर तुम्हाला बुरशीनाशकची फवारणी करत असताना 200 लिटरला 05234 500 ते 600 ग्रॅम 6BA सायटोकॉनिन लेवल आपल्याला वाढवून घ्यायची, वेलीतील 6BA 2 gram आणि त्याच्यासोबत कॉन्टाफ हे बुरशीनाशक आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर एक 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला एक स्लरी खूप महत्त्वाची द्यायची आहे. त्या ठिकाणी रूट झोन तुमचा ॲक्टिव्ह नसणार आहे, सातत्याने होणारा पाऊस, सातत्याने वाढणारं तापमान, सतत असणारं ढगाळ हवामान, यामध्ये तुम्हाला डॉक्टर किसानची एक स्लरी खूप वेगळी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. काडी मॅच्युरिटीच्या वेळेस तुम्हाला जी स्लरी द्यायची आहे ती आहे एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गूळ. त्या अगोदर तुमची काडी मॅच्युरिटीकडे वळतीये, कुठंतरी आपण बगलफुटी काढतोय, शेंडा टॉपिंगला अजून 15-20 दिवस बाकी आहे. मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, बाग रिकटची असेल, तुमचा रेग्युलर खरड छाटणी असेल, त्या ठिकाणी Doctor Kisan स्लरी म्हणून एक स्लरी तुम्हाला सांगतो. 200 लिटर पाण्यामध्ये 25 किलो त्या ठिकाणी magnesium sulphate, 10 kilo zinc sulphate, 1 litre platinum, 4 kilo गूळ, 500 ग्रॅम टचअप, अशा पद्धतीने ती एक 24 तास भिजवून घ्यायची. त्यांनी तुम्हाला फायदा काय होणार आहे, तुमच्या पानांची ग्रीनरी त्या ठिकाणी वाढणार आहे. प्लॅटिनम काय काम करणार आहे, मॅग्नेशियम सल्फेट काय काम करणार आहे, जमिनीच्या माध्यमातून झिंक सल्फेट का द्यायचं आहे, याचं विश्लेषण त्या ठिकाणी मी एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला स्लरीच्या संदर्भामध्ये देणारच आहे. ही स्लरी देऊन घेतल्यानंतर 05234 कॉन्टॅक्ट 6BAचा स्प्रे झाला, 4-5 दिवस जाऊ द्या, एखादा चांगला कीटकनाशक बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना इमामॅक्टिन 100 ग्रॅम, प्रोक्लेम 100 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 ग्रॅम, 22 टीन किंवा M45, 22 टीन 200 ग्रॅम, M45 400 gram. परत 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर तुमचं देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल त्या ठिकाणी लिओसिन CCचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. 200 लिटरला 200 मिली कॅब्रिओटॉप 300 ग्रॅम आणि 05234 500 ग्रॅम. त्याच दरम्यान जर तुमचं बाजार निर्यातक्षम बाजारपेठेचं काम असेल, डोमेस्टिक बाजारपेठेचं काम असेल, त्या ठिकाणी वरद बायोटेकचं बर्ड कव्हर 500 मिली, 05234 500 ते 600 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्ही कुठलंही चांगलं एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक Z78 M45 रोको असेल, अशा पद्धतीने एक बुरशीनाशक घेऊन त्यानंतर तुम्हाला मात्र त्या ठिकाणी या सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये सेंडा टॉपिंगच्या आसपास किंवा रिकटच्या अशा पद्धतीत बागा असतील, अशा पद्धतीत बागा असतील त्या ठिकाणी एक सुंदर, अतिशय सुंदर तुमचे पानं शेवटपर्यंत ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला टिकून ठेवायचे असतील, काडी 100% मॅच्युरिटी करून घ्यायची असेल, पानं टिकून ठेवण्यासाठी त्या ठिकाणी 200 लिटरला 250 ग्रॅम चुना इन्स्टंट, 500 ग्रॅम मोरचूद, त्याच्यासोबत गूळ 100 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम, टचअप 250 ग्रॅम आणि 0-0-50 तुम्हाला त्या ठिकाणी 600 ग्रॅम. नीट लक्षात घ्या, 0-0-50 600 ग्रॅम, 500 ते 600 ग्रॅम, 800 ग्रॅमपर्यंत घेऊ शकतात. झिंक 100 ग्रॅम, गूळ 100 ग्रॅम, टचअप 250 ग्रॅम आणि चुना इन्स्टंट 250 ग्रॅम आणि मोरचूद 400 ते 500 ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ती स्लरी द्यायची जी सुरुवातीला मी सांगितली, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी 4 स्ट्रोक आणि गूळ. ही स्लरी दिल्यानंतर तुम्हाला शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये SOP copper टिलच्या 2 फवारण्या 10 दिवसाच्या अंतराने घ्यायच्या. SOP 200 लिटरला 1 किलो कॉपर 400 ग्रॅम आणि टिल्ट 25 मिली अशा पद्धतीने जर तुम्ही काम करत गेलात, जी magnesium sulphate, zinc sulphate, platinum, gold, touch-up ही स्लरी जर तुम्ही अशा वातावरणामध्ये दिली तर तुमचा रूट झोन हा सातत्याने पुढच्या 1 ते 1.5 महिना सातत्याने काम करत राहील, पांढरीमुळे ॲक्टिव्ह राहील आणि त्यामुळे तुम्हाला सूक्ष्मगड निर्मितीमध्ये कुठेही अडथळा येणार नाही आणि झालेल्या सूक्ष्मगड निर्मितीचं पालनपोषण चांगल्या पद्धतीने झाल्याशिवाय राहणार नाही. तोच व्हिडिओचा संदर्भ होता की या वाढलेल्या तापमानामध्ये येणाऱ्या सातत्याने अवकाळी पावसामध्ये तुमची मुळी कुठंतरी थांबते, त्यासाठी ती स्लरी द्यायची. Doctor Kisan स्लरी परत एकदा तुम्हाला सांगतो की 200 लिटर पाण्यामध्ये एकरी 400-500 लिटर पाण्यामधून सोडायची, 24 तास भिजून घ्यायची, 25 kilo magnesium sulphate, 10 kilo zinc sulphate, 1 litre platinum, 2 ते 3 किलो गोळ, 500 ग्रॅम टचअप आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर देता आलं, जर गरज असेल तर 2 ते 3 किलो त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, गुळासोबत 2 ते 3 किलो चांगल्या पद्धतीचा बॅक्टेरिया घेत असताना PSB phosphorus solubilising bacteria ज्याला आपण म्हणतो, त्या बॅक्टेरिया जर तुम्ही दिल्या तर खूप चांगल्या पद्धतीने तुमचा बाग डेव्हलप होईल आणि तुमच्याकडे डावणी मिल्ड्यू, करपा या रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी राहील. वेलीमध्ये जेव्हा फॉस्फरस चांगल्या पद्धतीने भरलेला असतो त्यावेळेस रोगांची प्रतिकार क्षमता वेलीकडं म्हणजे वेलीची प्रतिकार क्षमता वाढते आणि रोग कमी येतात आणि त्यामुळे चांगली गर्भधारणा होऊन चांगल्या घडाचं पालनपोषण होऊन ऑक्टोबर छाटणीमध्ये तुम्हाला चांगला घड मिळाल्याशिवाय राहणार नाही. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.